स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जिल्हा न्यायालय पदभरती दोन हजार तेवीस विषयी एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. जिल्हा न्यायालय पदभरती दोन हजार तेवीस चं एक अंदाजित वेळापत्रक आपल्या समोर उपलब्ध झालेलं आहे, त्याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने बघणार आहोत. आणि या वेळापत्रकानुसार आतापर्यंतची जी भरती प्रक्रिया आहे ती चालू आहे मित्रांनो. जसं की इथं बघा, आपल्याला इथं डेट दिली आणि प्रोसेस दिली, ठीक आहे. आता यानुसार आपल्याला हे देखील समजून येणार आहे की आपली परीक्षा केव्हापर्यंत होऊ शकते आणि त्यासोबत पुढील आपली प्रक्रिया काय असणार आहे, तर त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, हे अपडेटची तुम्हाला इथे तारीख दिसत असेल, इथं डेट आणि प्रोसेस दिली आहे. बघा, आपल्याला जेव्हा ही भरती प्रक्रिया बघण्यासाठी भेटली नव्हती तेव्हाच हे वेळापत्रक जाहीर झालेलं होतं. यामध्ये स्पष्टपणे इथं बघू शकता एक तारीख दिलेली आहे, एक बारा दोन हजार तेवीस. आता या तारखेला काय होणार होतं की न्यूज पेपरला म्हणजेच आपल्याला पेपरला कात्रण बघण्यासाठी भेटलं होतं की जिल्हा न्यायालयामध्ये आपल्याला पदभरती बघण्यासाठी भेटणार आहे दोन ते तीन पदांसाठी, आणि त्याचं कात्रण तुम्हाला इथं बघण्यासाठी भेटलं होतं. त्यावरती आपण डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलेला होता आपल्या चॅनलवरती, ठीक आहे. तर इथं पेपरला आपल्याला बातमी भेटणार होती एक तारखेला, तर वेळापत्रकानुसार हे बरोबर झालं आहे. त्यानंतर पुढे बघा, चार तारखेला ऑफिशियल वेबसाईट जारी करण्यात येईल, म्हणजे ऑफिशियल नोटिफिकेशन जारी करण्यात येईल आणि त्यावरतून तुम्ही ऑनलाईन अर्ज भरायला चार तारखेपासून इथं सुरुवात करू शकता. तर हे देखील अगदी बरोबर आहे. इथं बघा, इथं माहिती दिली आहे, प्रोसेस दिली आहे, तुम्ही वाचू शकता, ठीक आहे. तर ही देखील अपडेटनुसार म्हणजे या वेळापत्रकानुसार भरतीची प्रक्रिया चालू आहे. पुढे जर विचार केला तर तीन नंबरला बघा, शेवटची तारीख ऑनलाईन अर्ज करण्याची लास्ट डेट इथं बघा, शेवटची तारीख अठरा बारा दोन हजार तेवीस, म्हणजे इथपर्यंतची आतापर्यंतची प्रोसेस इथं पूर्ण या वेळापत्रकानुसारच झालेली आहे. आता हे वेळापत्रक आधीच आलेलं होतं, जेव्हापर्यंत आपली भरती प्रक्रिया कुठं चालू नव्हती झाली तेव्हाच हे वेळापत्रक जाहीर झालं होतं आणि या वेळापत्रकानुसार जिल्हा न्यायालय पदभरतीची प्रक्रिया होणार आहे अशा प्रकारचं सांगण्यात आलेलं होतं. तर हे एक जुनं अपडेट आहे, अशा प्रकारची माहिती आली होती आधीच आणि त्यानुसार आता भरती प्रक्रिया चालू आहे आणि त्यानुसार आपल्याला पुढे देखील समजणार आहे की आपली एक्झाम केव्हापर्यंत होऊ शकते, निकाल केव्हापर्यंत लागू शकतो आणि त्यानंतर सिलेक्शन जी लिस्ट आहे ती केव्हापर्यंत लागू शकते. तर बघा, आता इथं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेटची लिस्ट लावली जाईल. आता आपल्याला नोटिफिकेशन मध्ये कुठेही उल्लेख केला गेला नव्हता की आपल्याला शॉर्टलिस्ट कॅन्डिडेटची लिस्ट लावली जाईल आणि त्यांचीच एक्झाम घेतली जाईल, परंतु इथे बघा, इथे सांगण्यात आलेलं आहे, इथे थोडक्यात तुम्हाला दिसत असेल, इथे शॉर्टलिस्ट जे कॅन्डिडेट आहे, जे पण पात्र असतील उमेदवार, त्यांची लिस्ट लावली जाईल वेबसाईटवरती, अशा प्रकारचं इथं सांगण्यात आलेलं आहे. परंतु नोटिफिकेशन मध्ये असा कुठं उल्लेख नाहीये, असं सांगण्यात पण आलेलं नाही की शॉर्टलिस्ट कॅन्डिडेटची लिस्ट लावली जाईल आणि त्यांचीच एक्झाम घेतली जाईल, असं कुठेही उल्लेख केला गेला नाहीये, परंतु इथे या वेळापत्रकामध्ये दिलेला आहे. पुढे आपल्याला हे देखील सांगण्यात आलेलं आहे की दोन हजार चोवीस मध्ये जानेवारी या महिन्यामध्येच आता ज्यांची पण इथं लिस्ट लागेल त्यांचं हॉल तिकीट जारी करण्यात येईल. हॉल तिकीट जारी करण्यात आल्यानंतर बघा पुढील आपल्याला प्रोसेस सांगत आहे, जानेवारीमध्येच ही प्रोसेस होणार आहे. पुढे आपल्याला सांगित सांगितलेलं आहे की त्यांची टेस्ट घेतली जाईल. ठीक आहे, जानेवारी दोन हजार चोवीस मध्येच आपली एक्झाम होणार आहे. ठीक आहे, म्हणजे परीक्षा आपली केव्हापर्यंत होणार आहे? जानेवारी महिन्यामध्येच आपली परीक्षा होणार आहे. फक्त आपल्याला इथं तारीख दिलेली नाहीये. त्यासाठी आपल्याकडे आता जास्त महिना बाकी नाहीये, फक्त एक ते दीड महिना बाकी अभ्यास करण्यासाठी. त्यानुसार आपल्या चॅनलवरती क्लासेस सुद्धा चालू झालेत आणि आपण नोट्स देखील काढलेले आहेत. आता पुढे जेवढी पण प्रक्रिया आहे ती देखील आपण याच व्हिडिओच्या माध्यमाने बघणार आहोत. परंतु व्हिडिओ पुढे कंटिन्यू करण्याअगोदर आपल्यासाठी खूपच महत्त्वाची माहिती देत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय पदभरतीसाठी आपण काही प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत, काही नोट्स उपलब्ध करून देत आहोत. बघा यामध्ये जर विचार केला तर यामध्ये पाच प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिल्या आहेत, इथे वरती दहा प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिल्या आहेत, मागील काही प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिल्या आहेत, विषयानुसार काही प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिल्या आहेत, काही स्टडी मटेरियल उपलब्ध करून दिले, जसं की सामान्य ज्ञान आणि इतर माहिती त्यांचं एवढं जे स्टडी मटेरियल आहे, पीडीएफ आहे ते तुम्हाला उपलब्ध करून दिले. त्यानंतर पुढे जर विचार केला इतिहासावरती माहिती उपलब्ध करून दिली आहे. पुढे जर विचार केला तर भूगोलाविषयी माहिती, चालू घडामोडी, सर्व काही स्टडी मटेरियल उपलब्ध करून दिलेलं आहे. ह्या सर्व प्रश्नपत्रिका आपण तयार केलेल्या आहेत आणि यामध्येच आपल्याला मागील प्रश्नपत्रिका सुद्धा बघण्यासाठी भेटून जातील. ठीक आहे, हे सर्व पीडीएफ फॉर्मॅटमध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिले जाणार आहे. ठीक आहे, मागील प्रश्नपत्रिका बघा इथे वरती तुम्हाला उपलब्ध करून दिले. परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे, परीक्षेची प्रक्रिया काय असणार आहे, त्यानंतर परीक्षेमध्ये कोणकोणत्या विषयावरती किती प्रश्न विचारले जाऊ शकतात त्याविषयी सविस्तर माहिती, हे सर्व काही तुम्हाला या आपले जे टेलिग्राम आपण चॅनल सुरू केलेलं आहे त्यावरती सर्व काही हे उपलब्ध करून दिलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर त्यासाठी आपण इथून पुढे जेवढ्या पण प्रश्नपत्रिका घेऊ त्या सुद्धा तुम्हाला याच टेलिग्रामवरती उपलब्ध करून देणार आहोत. आता यासाठी जॉईन होण्यासाठी आणि हे सर्व स्टडी मटेरियल मिळवण्यासाठी त्याच्यासाठी आपण फक्त पेमेंट ठेवलेलं आहे एकशे एकोणावीस रुपयाचा. यामध्ये तुम्हाला तीस प्लस टेस्ट भेटणार आहे. किती? तीस प्लस टेस्ट भेटणार आहे पीडीएफ स्वरूपात. तीस प्लस टेस्ट भेटणार आहे पीडीएफ स्वरूपात आणि जेवढं होईल तेवढं स्टडी मटेरियल आपल्याकडून तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर त्याची प्राइस आपण ठेवलेली आहे फक्त एकशे एकोणावीस रुपये. त्यासाठी आपण एक प्रायव्हेट टेलिग्राम चॅनल सुरू केलेलं आहे, तर याची लिंक तुम्हाला दिली जाते. ठीक आहे, आणि त्यानंतर तुम्हाला हे सर्व काही टेलिग्रामला भेटून जाते, तुम्ही डाउनलोड करू शकता, प्रिंट काढू शकता, सर्व काही उपलब्ध करून दिलेलं आहे. ठीक आहे, तर त्यासाठी एक नंबर देतोय एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव, एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती एकशे एकोणावीस रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि पेमेंट झाल्यानंतर याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर या प्रायव्हेट टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला दिली जाते, जॉईन होऊन घ्यायचे. इथे सर्व काही तुम्हाला स्टडी मटेरियल उपलब्ध करून दिलं आहे आणि त्यासोबत इथून पुढे जे पण आपण स्टडी मटेरियल काढू ते सर्व काही तुम्हाला इथेच उपलब्ध करून दिलं जाईल. रोज तुम्हाला इथं प्रश्नपत्रिका बघण्यासाठी भेटतात. आतापर्यंत भरपूर प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत आणि इथून पुढे सुद्धा तुम्हाला भरपूर स्टडी मटेरियल प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिल्या जातील आणि परीक्षा होईपर्यंत तुम्हाला इथे स्टडी मटेरियल उपलब्ध भेटणार आहे फक्त एकशे एकोणावीस रुपयामध्ये. तर जॉईन होण्यासाठी नंबर दिलेला आहे, त्यावरती पेमेंट करा, स्क्रीनशॉट पाठवा आणि लवकरात लवकर तुम्ही जॉईन व्हा. तर चला आता पुढे जर विचार केला तर बघा आता आपल्याला म्हटलेलं आहे टेस्टचा रिझल्ट कधी लागेल. आता इथं आपल्याला स्पष्टपणे सांगितलेलं आहे बघा, आपल्याला टेस्ट सुद्धा म्हणजे परीक्षा सुद्धा जानेवारी महिन्यातच होणार आहे आणि जानेवारी महिन्यातच आपल्याला टेस्टचा रिझल्ट सुद्धा लागणार आहे. ठीक आहे, परीक्षा जी होणार आहे तिचा रिझल्ट सुद्धा लागणार आहे. बहुतेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न येईल की शॉर्टलिस्ट लागेल का? ठीक आहे, म्हणजेच काही विद्यार्थ्यांचेच फक्त पेपर होतील का, सर्व विद्यार्थ्यांना पेपर देता येतील का नाही? ठीक आहे, तर माझ्या अंदाजानुसार, हा माझा स्वतःचा वैयक्तिक अंदाज मी तुम्हाला सांगत आहे की शंभर टक्के नव्वद टक्के तरी आपल्याला सर्व विद्यार्थ्यांचे पेपर झालेले बघण्यासाठी भेटणार आहे. ही एक चांगली गोष्ट असणार आहे, कारण नोटिफिकेशन मध्ये कुठेही उल्लेख केला नाहीये, फक्त ज्यांचे पेपर होतील आणि त्यामध्ये एकास सात किंवा एकास तीन एवढेच विद्यार्थी पुढील प्रक्रियेसाठी घेतले जातील, म्हणजे जेव्हा पेपर होतील आणि त्यामध्ये शॉर्टलिस्ट केले जातील अशा प्रकारची प्रक्रिया होणार आहे असं मेन्शन केलेलं आहे. परंतु पहिल्यांदाच टेस्टसाठी एक्झामसाठी शॉर्टलिस्ट केले जातील असा कुठेही उल्लेख केला नाहीये. त्यानुसार जर विचार केला तर माझ्या अंदाजानुसार नव्वद टक्के आपली पहिली परीक्षा होईल सर्व विद्यार्थ्यांची. ठीक आहे, ज्यांनी पण पेपरला जो अर्ज केला असेल, या भरतीसाठी अर्ज केला असेल त्यांची सर्वांची परीक्षा होईल आणि त्यानंतर परीक्षा झाल्यानंतर त्यामध्ये शॉर्टलिस्ट केले जातील पुढील प्रक्रियेसाठी. अशा प्रकारची प्रोसेस असणार आहे. त्यासाठी कोणत्या प्रकारचे टेन्शन घेऊ नका, तुमची नक्कीच परीक्षा होण्याचे जास्त चान्सेस असणार आहे. एखादा नवीन अपडेट आलं आणि त्यामध्ये शॉर्टलिस्ट विषयी कोणत्या प्रकारची नवीन माहिती दिली तर त्याविषयी सर्वप्रथम या चॅनलवरती तुम्हाला सर्व काही माहिती उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला जाईल मित्रांनो. ठीक आहे, परंतु आतापर्यंत कुठेही अपडेट आलेलं नाहीये, म्हणजे माझ्या अंदाजानुसार नव्वद टक्के सर्व विद्यार्थ्यांचे पेपर होतील. ठीक आहे, आणि त्यानंतर तुमची शॉर्टलिस्ट वगैरे ती पुढील प्रक्रिया होणार आहे. ठीक आहे, पुढे बघा आपल्याला काय सांगितलेलं आहे इथं आपल्याला टायपिंग, आता जे दुसरं पद आहे त्यासाठी टायपिंग टेस्ट होणार आहे, ती टेस्ट होईल जानेवारी महिन्यामध्ये. जानेवारी महिन्यामध्ये जर विचार केला तर इथपर्यंत जानेवारी महिन्यामध्ये बघा टायपिंग टेस्टचा सुद्धा रिझल्ट तेव्हाच लागणार आहे जानेवारी महिन्यामध्ये. ठीक आहे, तर पुढे जर विचार केला तर अजून आपल्याला काय म्हटलेलं आहे, आता टेस्टमध्ये जे पण क्वालिफाय होतील त्यांची लिस्ट जारी केली जाईल जानेवारी महिन्यामध्ये. त्यानंतर जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये पुढे काय होणार आहे, सर्व लिस्ट वगैरे जारी रिझल्ट वगैरे जारी करण्यात येणार आहे तिन्ही पदांसाठी वेगवेगळा रिझल्ट. त्यानंतर typing test, English typing test पुढे जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये होणार आहे ज्युनियर क्लर्कची. ठीक आहे, तर त्यानंतर पुढे बघा आता ज्युनियर क्लर्क हे आपल्याला जर विचार केला तर यासाठी सर्वप्रथम एक्झाम होणार आहे, परीक्षा होणार आहे, सर्वांनाच माहिती आहे, आणि त्यानंतर टायपिंग टेस्ट होणार आहे. तर यांची टायपिंग टेस्ट फेब्रुवारी महिन्यामध्ये जाईल अशा प्रकारचं सांगण्यात आलेलं आहे. पुढे जर विचार केला तर इंग्लिश टायपिंग टेस्ट त्यांची होईल जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये, अशा प्रकारचं इथं वेळापत्रक दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आपली परीक्षा जानेवारी महिन्यामध्ये होण्याची दाट शक्यता असणार आहे. पुढे बघा जर विचार केला तर फेब्रुवारी मार्च म्हणजे येत्या जानेवारी फेब्रुवारी मार्च या तीन महिन्यामध्ये डायरेक्टली सिलेक्शन प्रोसेस पर्यंत सर्व प्रोसेस कंप्लीट होणार आहे. ठीक आहे, तिन्ही पदांची बघा अशा प्रकारची इथं माहिती दिलेली आहे. हे जुनंच वेळापत्रक जाहीर झालेलं आहे मित्रांनो, म्हणजे जुनं वेळापत्रक कसं होतं आणि त्यामध्ये ही ऑलरेडी सर्व माहिती इथं टाइम टेबल ऑलरेडी इथं त्यांच्याकडून इथं प्रसिद्ध करण्यात आलेलं होतं आणि त्याविषयी सविस्तर माहिती इथं उपलब्ध करून दिलेली आहे. ठीक आहे, आणि यानुसारच आतापर्यंत जी भरती प्रक्रिया आहे यानुसारच चालू आहे मित्रांनो, आणि त्यानुसार जर आपण विचार केला तर आपली परीक्षा नक्कीच जानेवारी महिन्यामध्ये होण्याची दाट शक्यता असणार आहे. ठीक आहे, जर विचार केला तर वीसच्या पुढे होईल. ठीक आहे, वीस ते तीस या तारखेच्या दरम्यानमध्ये तुमचे पेपर होतील असा माझा एक अंदाज आहे. ठीक आहे, अशा प्रकारची इथं माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे, त्याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त मी अजून आपल्याला एकदा रिसर्च करून नक्की वेळापत्रक हे आता यानुसार चालणार आहे की नाही, पुढे काय बदलाव होणार आहे की नाही, शॉर्टलिस्ट लागणार आहे की नाही, त्यावरती पुन्हा एकदा व्यवस्थित रिसर्च करतो आणि त्यानंतर सेपरेट एका व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आता यावरती तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. आता भरती प्रक्रियेचं संपूर्ण वेळापत्रक तुम्हाला अशा प्रकारचं मी दाखवून दिलेलं आहे. तर त्यानुसार जर विचार केला तर जानेवारी फेब्रुवारीमध्ये सर्व भरती प्रक्रिया उरकून जाते आणि मार्च एंडिंग पर्यंत, शक्यता मार्च एंडिंग पर्यंत तुमची जी पण पोस्टिंग आहे ती सुद्धा तुम्हाला मिळून जाण्याची शक्यता असणार आहे. म्हणजे भरती प्रक्रिया खूपच जोरात आहे, जी प्रोसेस असणार आहे म्हणजे खूपच जलद गतीने होणार आहे. तर त्यानुसार तुम्ही प्रॅक्टिस व्यवस्थित चालू ठेवा. या चॅनलवरती रेग्युलर तुमचे क्वेश्चन सेट सोडून घेण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.